Shivrayancha Chhava Chhatrapati Sambhaji Maharaj जे आहेत त्यांची जीवनगाथा आता आपल्याला मोठ्या पडद्यावरती पाहावयास भेटणार आहे आणि हे काम करणार आहेत ते म्हणजे की digpal Lanjekar, जे की या चित्रपटाचे दिग्दर्शक असणार आहेत. तर त्यांचा आगामी चित्रपट shivrayancha chava हा छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरती जे आहे ते असणार आहे. तर या चित्रपटाची रिलीज डेट असेल किंवा चित्रपटाचे पोस्टर जे आहेत खूप दिवसांपूर्वीच रिलीज करण्यात आले होते, परंतु फायनली अचानक चित्रपटाचे मेकर्सनी या चित्रपटाचे टीजर जे आहेत ते रिलीज केलेले आहे. तर त्याचाच रिव्ह्यू या व्हिडिओमध्ये आपण करूयात. तर सुरुवातीला मी तुम्हाला टीजरमध्ये काय आहे काय नाही ते सांगतो, नंतर या चित्रपटाचा आपण ट्रे टीजर बघूया की कसा आहे व कसा नाही. तर सुरुवातीला जेव्हा टीजर चालू होते तेव्हा एक जंगलाचा शॉट दाखवण्यात येतो आपल्याला पक्षाच्या आवाजासोबत. त्यानंतर मग वा-, वाघाचे क्लोजअप शॉट्स दाखवले जातात थोडेफार, की वाघाचा चेहरा असेल हे दाखवलं जातं. मग एंट्री होती मेन सीन, म्हणजे की पहिले जसं की छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारलेले जे ॲक्टर आहेत त्यांचे सर्व फिजिक्स असेल, बॉडी असेल, अ, त्यांचं सगळं लुक असेल, ते सर्व जे जे दाखवलं जातं. त्यानंतर पुन्हा सीन बिल्डअप व्हायला नंतर जे हातावरील जखमा आहेत की वाघासोबत एक फायटिंग केल्यानंतर, वाघासोबत एक युद्ध केल्यानंतर जे जखमा आहेत ते दाखवल्या जातात. आणि नंतर एकदम असं सेन्सेश आपण सेन्सेशनल म्हणू शकतो किंवा डेंजरस असं म्युझिक दाखवलं जातं, जेणेकरून की हाईप जे आहे टीजरची वाढते. आणि त्यानंतर मेन सिक्वेन्स येतो एक दोन सेकंदाचा की छत्रपती संभाजी महाराज असतील ते आणि वाघ या दोघांचे जे एकमेकांसोबत युद्ध होतं किंवा फाईट सिक्वेन्स जे आहे ते दाखवला जातो. आणि त्यानंतर शेवटी जे आहे रौद्रशंभू या गाण्यासोबत आपल्याला या आवाजासोबत छत्रपती संभाजी महाराज जे आहेत वाघाला ओढताना जे आहे ते दाखवतात. आणि अशा प्रकारे शेवटी shivrayancha chava असं एक नाव येतं, एक असं फॉन्ट येतो आणि टीजर जे आहे ते एंड होतं. तर अशा प्रकारचा टीजर आहे shivrayancha chava या चित्रपटाचा. तर अनएक्सपेक्टेडली चित्रपटाचे जे दिग्दर्शक आहेत digpal Lanjekar, त्यांनी या चित्रपटाचा टीजर जे आहे ते रिलीज केलेलाच आहे. परंतु सर्वांनाच एक ओढ होती की या चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका कोण साकारणार म्हणून. तर भूषण पाटील या चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारणार आहेत, ज्यांनी की यापूर्वी घेडबल या चित्रपटामध्ये देखील काम केलेलं आहे. खूप जणांना माहिती नाही की भूषण पाटील कोण आहे, तर त्यांनी घेडबल या चित्रपटामध्ये जे आहे ते काम केलेलं आहे. आता टीजर कसं आहे जर सांगायला गेलं तर नक्कीच या चित्रपटाचे व्ही एफ एक्स जे आहे त्यावरती खूप चांगलं काम केलेलं आहे असं दिसत आहे. बाकी चित्रपटाच्या मानाने तरी मला वाटतं की त्यांचे जेवढे चित्रपट आले त्या मानाने या चित्रपटामध्ये व्ही एफ एक्सवरती खूप चांगलं काम केलेलं दिसत आहे. नक्कीच एक व्ही एफ एक्सवरती जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. नक्कीच थोडंफार जे डिटेल्स मी बघितल्या त्यावरती एक व्हिडिओ बनवण्याचा ट्राय करेन, नाही तर माझ्याकडून जे देखील जेवढं होईल तेवढं मी ट्राय तर करेलच व्हिडिओ बनवण्याचा. तर नक्कीच एक टीजरमध्ये व्ही एफ एक्स तर खूप चांगलं दिसतच आहे आणि मेन म्हणजे की एक एवढं टीजर जे आहे चांगल्या प्रकारे कापलेलं आहे, एवढे चांगल्या प्रकारे दाखवलेलं आहे की नक्कीच प्रेक्षकांना आतुरता होते की चित्रपटामध्ये काय दाखवतील व काय नाही. परंतु थोडंफार एक खंत राहिली ते म्हणजे की खूप जणांना वाटत आहे की भूषण पाटील जे आहेत छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये तेवढे काही चांगले दिसत नाही आहेत, दुसरा कोणता ॲक्टर घ्यायला पाहिजे होता असं सर्वांचं म्हणणे आहे. त्याचं कारणही तसंच आहे की भूषण पाटील यांनी जास्त काही चित्रपट केले नाही, त्यामुळे त्यांची ओळख तेवढी काही नाही लोकांना. परंतु नक्कीच त्यांनी जर त्यांचे ॲक्टिंग टॅलेंट जसं की टीजरमधून दाखवलेलं आहे नक्कीच असं त्याने पूर्ण चित्रपट जर दाखवलं तर नक्कीच प्रेक्षक त्यांना ॲक्सेप्ट करतील असं मला वाटतं. ओव्हरऑल टीजर जे आहे मला तर चांगलं वाटलेलं आहे. नक्कीच असं top notch V F X म्हणत नाही, परंतु चांगलं बऱ्यापैकी जेवढं बजेट भेटतं त्यामध्ये खूप चांगलं V F X Digpal Lanjekar यांनी करून दाखवलेलं आहे मराठी इंडस्ट्रीमध्ये देखील. तर टीजर मला खूप चांगलं वाटलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं आहे नक्की सांगा. असं खूप भारी म्हणत नाही मी व्ही एफ एक्स असेल, परंतु एक छान टीजर बनवलेला आहे digpal Lanjekar यांनी चित्रपटाच्या टीमनी. तुम्हाला कसं वाटलं तुम्ही मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये जे आहे ते सांगा. Thank you.